नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. कांद्याची बाजारातील आवक कमी असूनही बाजारभाव वाढताना दिसत नाही. सरकारची निर्यात बंदी आणि सरकारच्या इतर धोरणाचा दबाव कांद्यावर कायम आहे. त्यामुळे सध्या कांदा भाव 1000 ते 1400 रुपयाच्या दरम्यान आहेत. देशातील कांदा उत्पादनही यंदा घटले आहे. पण कांदा बाजारातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत राहू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे सरकारची निर्यात बंदी जोपर्यंत हटत नाही, कांद्याविषयी सरकारचे वेगवेगळे धोरण जोपर्यंत बदलत नाही, तोपर्यंत कांद्याचे भाव वाढणार नसल्याचे मत अभ्यासकांनी व्यक्त केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इथे कांद्याला काय बाजारभाव मिळतोय खाली comment करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.